आज आम्ही मुळशी तालुक्याच्या वतीने आणि मुळशी तालुका पत्रकार संघ आम्ही या ठिकाणी आपले प्रवीण सर असतील यांनी मुळशी पॅटर्नच्या निमित्त एक संदेश आज जगभर म्हणलं तर वावगं ठरणार नाही असं मुळशी तालुक्याचं नाव जगभर पोहोचवलं. त्याबद्दल आम्ही तालुक्याच्या वतीने, समस्त मुळशीकरांच्या वतीने आणि मुळशी तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी भव्य अशी तालुक्याच्या मिरवणूक काढून या ठिकाणी भव्य असा सत्कार आम्ही या ठिकाणी केला.
त्यांनी जे आवाहन केलं होतं की इथले जे कलाकार आहेत, मुळशी तालुक्यातील जे कलाकार आहेत, त्यांनी त्यामध्ये काम केलेलं आहे. काही कलाकार आहेत त्यांना मदत करण्याची आहे, घरासाठी मदत करण्यासाठी तुम्ही काय करणार?
ज्या कलाकारांना राहण्याचा जो विषय आहे नक्कीच आम्ही या ठिकाणी आमच्या मुळशी तालुक्यातील जे बिल्डर आहेत अशा बिल्डरांबरोबर बोलून नक्कीच आम्ही त्यांना कमीत कमी याच्यामध्ये घर कसं उपलब्ध होण्यासाठी नक्कीच आम्ही या ठिकाणी शब्द देतो.
नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. खरं तर भावना खूप मनापासून आहेत आजच्या, कारण कसं आहे, सत्कार खूप होतात, अवॉर्ड खूप मिळतात, फार फिल्मफेअरपासून मला सगळे पुरस्कार आहेत. पण कसं आहे की ज्यावेळी तुमच्या घरामध्ये तुमचा सन्मान होतो ती खूप मोठी गोष्ट असते. किरण दगडे या चित्रपटाच्या मागं खूप आर्थिक आधार म्हणून उभा राहिला होता, म्हणून खरं तर चित्रपट झाला. अभिजित भोसले, किरण दगडे, पुनीत बालन, सगळी यंग मुलं आहेत ही. आजच्या या सत्काराला उत्तर देताना खरं तर मी खूप इमोशनल झालतो, कारण पहिल्यांदा कुठल्या तरी पुरस्काराला माझे आईवडील माझ्या बरोबर होते. दुबईमध्ये मिळाला, लंडनमध्ये मिळाला, पण तेव्हा काही आईवडील बरोबर नव्हते. पण मला आज खूप आनंद झाला की माझ्या आईवडिलांच्या समोर, माझ्या आईवडिलांनी सिनेमा पण एक महिन्याने पाहिला, कारण शेतीची कामं चालू होती. माझ्या तालुक्यातल्या लोकांसाठी मी आज सिनेमा केला होता. आधी काय काय बडबड बडबड केली लोकांनी, या सगळ्या बडबडीवर मात करून इतके कोटी बिझनेस या सिनेमानी केला, हे सिनेमाचं यश आहे. कारण शेती इकायची नसती हो, शेती राखायची असते. हा जो संदेश द्यायचा होता तो गेला. तेलुगू, तमिळ, ओरिसा, गुजराती आणि हिंदी या सगळ्यांनी या चित्रपटाचे राईट मागितले. चित्रपटातला जो हार्डकोर विषय होता, हार्ड हिटिंग, तो सब्जेक्ट सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला. खरं तर insensitive and brutal approach towards development by politician is a real misery of farmers in India असं बोललं जातं. कारण 1991 साली जे चुकीच्या पद्धतीने फायनान्शियल डेव्हलपमेंट राबवली ती माझ्या तालुक्याच्या माथी आली, म्हणून माझ्या तालुक्याचं खूप नुकसान झालं. आज जी जबाबदारी परिस्थिती आहे त्याला जबाबदार ती चुकीची डेव्हलपमेंट आहे असं मला वाटतं.